नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्त आपणास खमंग चविष्ट अशा अळूवड्या करून दाखवणार आहे. आपण आपण रेसिपी पाहायला घेऊया. तत्पूर्वी आपणास एक निवेदन आहे, आपण माझे व्हिडिओ पाहत असताना नक्की लाईक आणि कमेंट नक्की करा, सबस्क्राईब पण नक्की करा, जेणेकरून माझे व्हिडिओ पुढे जाण्यासाठी आपल्या लाईक व कमेंटची खूप मदत होते. चला तर आपण हा रेसिपी पाहायला घेऊया. चला, अळूवड्या करण्यासाठी आपण आता मसाला करायला घेऊया. त्यासाठी हे बघा, आपण प्रथम आता वाटण करायचं आहे. वाटण नाही केलं तुम्ही साध्या मसाल्यामध्ये जरी अळूवड्या केल्या तरी चांगल्या लागतात. आता मी तुम्हाला मसाला दाखवतो. मसाल्यामध्ये केल्या तरी खूप छान लागतात. ह्या प्रकारचा मसाला करून मी अळूवड्या करते, ते खूप छान लागतं. हे बघा, हे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. माझ्याकडे गरम मसाल्यामध्ये सर्व सामान असतं म्हणून मी थोडा थोडा वापर केलेला आहे. बडीशेप अर्धा चमचा घेतलेली आहे. हे बघा, धणे मी 1 चमचा घेतलेला आहे. एवढा एवढा आल्याचा तुकडा असतो तो बारीक करून घेतलेला आहे, साफ करून. आणि अक्का लसणीचा कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. पेस्ट करत असताना प्रथम आपल्याला त्यामध्ये ही बघा कढीपत्ता पण घालून घ्यायची. कढीपत्ताने तुमच्या पदार्थांना, जे तुम्ही मसाल्याचे पदार्थ कोणतेही कराल त्यांना छान अशी चव येते आणि कढीपत्ता आरोग्यासाठी चांगला. आता हे सर्व मी थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट करून घेते. आणि आपल्याला अळूवडीची पानं करण्यासाठी तो आपण तो मसाला तर करणारच आहे. आणि हे जे अळूवडी आहे ना, मी स्वच्छ अळूची पानं धुवून घेऊन मी ह्याचे ज्या शिरा असतात आहे ना त्या सर्व काढून घेतल्या. आता व्हिडिओ करत बसली नाही, माझ्या लक्षात नाही आलं व्हिडिओ करायसाठी. तर हे बघा, याच्या ह्या शिरा काढलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता जो तो मी मसाला केला आहे तो मी वाटून घेते. हे बघा, आता आपण हा मिक्सरमधून मसाला बारीक करून घेतला अळूच्या पानाला लावण्यासाठी. आता ह्यामध्ये मी काय काय वापरणार बघा. हा गरम मसाला घेतला 1 चमचा. गरम मसाल्यामध्ये माझे सर्व मसाले आहेत. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. चिंचेचा कोळ घेतलेला आहे. मी आगूळ वापरणार आहे, पण की चिंचेच्या कोळने छान अशी अजून चांगली चव येते. हा लाल तिखट मसाला घेतला आहे 1.5 चमचा. हिरवी मिरची वापरली तरी चालून जाते, पण आता मी मसाला वापरून करणार आहे. तीळ घेतलेले आहेत आणि आपल्याला यामध्ये हे बघा थोडंसं मी यामध्ये अर्धा चमचा जायसारखं अगदी आगूळ घालत नाही, कारण चिंच वापरलेली आहे, पण मला आगूळ घालून पण मला असं छान लागतं ते अळूवडी खायला, त्याच्यामुळे मी अळूवडीमध्ये आगळाचा वापर केला आहे. आणि आपल्याला मी जे पीठ घेतलं आहे ते पीठ पण घालायचं आहे. त्याआधी आपल्याला हे सर्व मसाले एक जीव करून घेऊया आपण. नंतर यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे.
हे बघा, आता हे सर्व मसाले मस्त असं एकजीव करून घेतलेत. आता ह्यामध्ये आपल्याला हे जे बेसन किती लागणार आहे, माझ्याकडे किती पान आहे त्यानुसार मी हे बेसन घेतलेलं आहे. कमी अधिक पडलं तर आपण नंतर घेऊ शकतो. आणि आता आपल्याला ह्यामध्ये आता बेसन घेतलं आहे किती ते मला माहिती असल्यामुळे हे आपल्याला चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण वापर केला तरी तुमची कुरकुरीत होऊन जाते. आता माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे, दळलेलं दळायचं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून घेतलं. अजून आपल्याला यामध्ये पाणी घालून हे आता मी व्यवस्थित असं बॅटर करून घेते. हे बघा, आता आपण हे बॅटर व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. बघा, अशी कन्सिस्टन्सी त्याची पाहिजे, जेणेकरून एकदम पातळ पण नाही पाहिजे, व्यवस्थित असं पाहिजे, आणि छान होतात. आता आपण पानाला लावून घेऊया. आता हे बघा, अशा प्रकारे आपण हे पानाला लावून घ्यायचं. जास्त जाड पण नाही लावायचं, थोडं पातळच लावून घ्या, म्हणजे पातळ असा थर लावून घ्या. अळूवडी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. वाटण न करता तुम्ही नुसती मसाल्यामध्ये जरी केली, आपला गरम मसाला जर घरातला चांगला असला आणि त्याच्याने जरी केली तरी अळूवडी छान होते. तर अशा प्रकारे हे एका पानाला व्यवस्थित पान चिकट होतं आहे. तर दुसरं पान असं ठेवून घ्यायचं, त्याला पण आता आपण लावून घेऊया. तुम्हाला किती पानाची रोल करायचं आहे, 4, 5, 6, त्यानुसार तुम्ही करून घ्यायचं. आता ही माझी छोटी पानं आहेत, त्याच्यामुळे मी बघा अशा प्रकारे करून घेते. इथे घेते असं बाजूला, आता ह्याला लावून घेते. हे बघा, ह्या बाजूच्या पानाला लावून घेतलं तर परत ह्या बाजूला हे दुसरं पान असं करून घ्यायचं. तर ह्याला पण लावून घेते. हे बघा, मी 4च पानाचा रोल केलेला आहे आणि आता ही पानं असं दुडून घेते. हे बघा, म्हणजे मोठा असं केलं ना का मोठा पानाचा रोल कसा होतो तसा होऊन जातो. आणि वरती पण असं लावून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित चिकटलं जातं. आता आपण रोल करायला घेऊया. रोल करत असताना असं करून घेतल्याच्या नंतर थोडंसं इकडे लावून घेऊया, अगदी पातळ थर असा.
आणि असं आहे बघा, असं घट्ट जोडून घ्यायचं. जोडत असताना ज्यामध्ये ही हवा असते ती आपलं जे बोट असतं बोटाने आपल्या होल करून घ्यायचे, जेणेकरून हवा असते ना ती निघून जाते आणि आपली अळूवडी अशी फोकळ फोकळ दिसत नाही. आणि घट्ट असं करून घ्यायचं आहे बघा. आता हे मी चार चार पानांचेच माझे छोटे छोटे रोल होऊन जाणार, पण छोटे छोटे रोल पण खायला बरे आणि भाजायला पण आधी बरे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा रोल तयार झालेला आहे बघा. आता अशा प्रकारे मी बाकीचे सर्व रोल करून घेते मंडळी. एकदम सोपं आहे. असं जर साईडने वाटलं तर आपण असं जोडून घ्यायचं. हे बघा, मस्त असा छोटे छोटे रोल तयार झाले. जरा थोडा मोठा हवा असेल तर अजून 2 पानं वाढवून 6 ह्याचा रोल पण होऊ शकतो. हे बघा, आता 4 पानं आपण मगाशी लावली तशी दोन्ही बाजून लावली. आणि जर 5 पानं घ्यायचं असेल तर 5वं पान असं मध्ये ठेवायचं. हे बघा, खूप छान चव येते. मी अशा प्रकारे जी अळूवडीचा मसाला केला आहे, चिंच, कोकम, आगूळ असं आगूळ घालून खूप छान असा सुगंध पण भारी येतोय. हे बघा, तर हे पाचवं पान आपण मध्ये ठेवलेलं आहे आणि मग असं जोडून घ्यायचं, जेणेकरून मग थोडा आपला रोल मोठा होऊन जातो. अशा प्रकारे जोडून घ्यायचं. आणि मग नंतर नकानी असं हे करून हे बघा, हा 5 पानाचा तुमचा रोल थोडासा जाडा होऊन जाणार. नकानी अशी हवा काढून घ्यायची, जिथे पीठ लागलेलं नसेल तिथे पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून व्यवस्थित चिकटलं जातं. हे बघा, 5 पानाचा रोल थोडासा जाडा होतो मग. हे बघा, अशा प्रकारे मग अशी 5 पानं वापरून, छोटी जरी पानं असतील तर 5 पानं वापरून तुम्ही रोल करू शकता. जिथे पीठ लागलेलं नसेल तिथे पीठ लावून घ्यायचं आणि चिटकवून घ्यायचं. हे बघा, मस्त असं आपलं अळूवडीचे रोल तयार होतात. आता मी सगळे असे करून घेते.
हे बघा, मस्त असे आपले अळूवडीचे आता आपले छोटे छोटे का होईना 4 रोल तयार झालेले आहे. आता आपण हे वाफवायला घेऊया, म्हणजे चाळणीवरती वाफत ठेवूया. चाळणीमध्ये म्हणजे पाणी आता आपण ही चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि आपण पाणी आधीच गरम करत ठेवलं. हे बघा, आवाज येतो, जेणेकरून आपले ना लवकर वाफवली जाणार. आता हे बघा, मी अशा प्रकारे हे ठेवून घेते. आणि आता हे छोटावाला वर ठेवायचं आहे, पण त्याला मी असं तेल लावणार आणि ठेवणार, जेणेकरून चिकटायला नको म्हणून. हे बघा, आता ह्याला तेल लावून आपण असं ठेवून द्यायचं, जेणेकरून चिटकत नाही. आणि आपल्याला ह्यावरती झाकण मारून 10-20 मिनटं आपण याला वाफवून घेऊया आणि मग बघूया. बघा, आता ह्यावरचं झाकण काढून घेतलं आहे, गॅस बंद करून घेते. हे बघा, मस्त असं आपली अळूवडी तयार झालेली आहे. अजिबात असं चिकट चिकट पीठ नाही आहे. आणि 20 मिनटं मी ही शिजवून घेतलेली आहे, वाफवून घेतलेली आहे. आणि आता थोडी थंड झाली आणि लवकर जर पाहिजे असेल तर थोडं थोडं घरा इथे रूम टेम्परेचर थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून मग कट करायला घ्यायचं. तर आता आपण पूर्ण थंड झाल्यावरतीच कट करायला घेऊया. हे बघा, छान असे आपले रोल आता हे थंड झालेले आहेत. आपण आता हे आपल्याला किती खायचे तेवढे कापून घ्यायचे किंवा कापून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवले तरी तुम्हाला पाहिजे तेव्हा पटकन तळायला मिळतात. तर आता हे मी जाड बारीक कसं आपल्याला कापायचं आहे त्यानुसार हे बघा, अशा प्रकारे आपण हे कापून घ्यायचे. हे बघा, किती मस्त अशी आपली ही अळूवडी खायला पण तेवढी चविष्ट आणि भारी लागते. आता हे मी बाकीचं कापून घेते. आता आपण हे कापून घेतलेले आहेत आणि आता आपण हे फ्राय करायला घेऊया. उकडलेली अळूवडी पण खायला नुसती छान लागते. आता आपण फ्राय करून घेऊया. हे बघा, आता आपण अळूवड्या या अशा तेलात फ्राय करून घेऊया. आता हे सर्व मी ह्यामध्ये थोडा घालून घेते. हे बघा, तेल गरम झालं, आपण तेलात घालून घेतलं. थोडासा आता जरा गॅस मीडियम करते, जरा जेणेकरून व्यवस्थित भाजल्या जातील. हे बघा, एक बाजू झाली का आपण असे पलटी करून घेऊया. कमी तेलामध्ये पण आपण हे करू शकतो. आता हे मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे आणि आता ह्या आपण पलटी करून व्यवस्थित भाजून घेऊया. एकदम सगळ्या मी खात नाही, थोड्या थोड्याशा आपल्याला जेव्हा हव्या झाल्या का तेव्हा तेव्हा आपण फ्राय करून खाता येतात, एकदम खायचे नसतात.
आता हे मी सर्व पलटी करून घेते. हे बघा, आपल्या असं मस्त अशी दोन्ही बाजू भाजल्या गेलेल्या आहेत. हे बघा, आता आपण ह्या काढून घेऊया. ह्या अशा चाळणीमध्ये आपण काढून घ्यायच्या, जेणेकरून तेल पण व्यवस्थित नितळलं जातं. मी काढून घेते आता. तर हे बघा, आपण असं व्यवस्थित असं तेल निथळून काढून घ्यायच्या आणि बाकीच्या पण मी अशा राहिल्यात थोड्या त्या भाजून घेते. एकदम सगळे भाजत नाही, थोडे थोडे भाजून घेते. पाहिजे तेव्हा आपल्याला भाजायला भेटतं. हे बघा, असं नंतर पेपरमध्ये काढून घ्यायचं, जेणेकरून तेल व्यवस्थित पेपरला जातं आणि आपले अळूवड्या छान होतात. आता हे बाकीचे सर्व राहिलेले आहेत ते मी भाजून घेते. हे बघा मंडळी, मस्त असं धना, बडीशेप, जिरं, आलं, लसूण ह्याचं वाटण करून आपणास अशी छान अशी अळूवडी करून दाखवलेली आहे. खूप चविष्ट होते, आपण पण नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान अशा मी आपणास अळूवड्या करून दाखवलेल्या आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.